न्यूज महाराष्ट्र आवाज शहरातील दोन बडे सराफ व्यापारी एक वकील तसेच एका बांधकाम व्यावसायिकावर बुधवारी सकाळी केंद्रीय आयकर विभागाच्या पथकानं छापा टाकला सराफ दुकाने तसे घरी एकाच वेळी झालेल्या या कारवाईमुळे सर्वजण हदरून गेले रात्री उशिरापर्यंत आयकर विभागाचे अधिकारी तपासणी करत होते या तपासणीत आयकर विभागाच्या हाती काय लागले याचा तपशील मिळू शकला नाही शहरातील सराब बाजारातील सर्वात मोठ्या सराब व्यावसायिकाच्या दोन्ही दुकानांवर तसेच टिळक चौक येथील घरावर आयकर विभागानं छापा मारला मरियाई चौकातील त्याच फर्मच्या कन्स्ट्रक्शन साईटच्या कार्यालयातही आयकर विभागाचे अधिकारी धडकले आणि तपासणी सुरू केली सराफा बाजारातील सर्वात मोठी मनी लॉन्ड्रिंगचा व्यवसाय करणाऱ्या व्यावसायिकांची सराफ कट्ट्यातील दोन दुकानं जुने विठ्ठल मंदिर येथील दुकान घर तसेच नवी पेठेतील घरावर आयकर विभागानं छापा मारला शहरातील गांधीनगर परिसरातील नावाजलेल्या मंगल कार्यालयाचे मालक बांधकाम व्यावसायिकांच्या कार्यालयावर तसेच घरावर आयकर विभागाने छापा टाकला संबंधितांना हॉटेल व्यावसायिक म्हणून फॉर्म दाखवली आहे त्याची तपासणी आयकर विभागाच्या अधिकाऱ्यांनी छापा घालून सुरू केली आहे याशिवाय सोलापुरातील अनेक जागांच्या व्यवहारात बांधकाम प्रकल्पात कायदेशीर सल्लागार म्हणून काम, काम पाहणाऱ्या नामवंत वकिलाच्या घरीही आयकर विभागाने छापा टाकला यामुळे सर्वांची दुकानं कार्यालय तसेच घरांची तपासणी रात्री उशिरापर्यंत सुरू होती या धाडीत आयकर विभागाच्या हाती काय लागले याची माहिती मिळू शकली नाही महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या न्यूज महाराष्ट्र केनाई चॅनलला युट्यूब वर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा